नमस्कार, मी आहे प्रवीण जाधव. तुम्ही बघता आपला कल्याण. आपल्या कल्याणमध्ये आज आपण आलेलो आहोत दुर्गाडी किल्ल्यावरती. जो शहाडचा जो पूल पडल्यानंतर जे ट्रॅफिक जमलेली आहे, हे प्रतिक्रिया देण्यासाठी आपल्यासोबत आज आपले हरीश इंगळे साहेब, जे कायदे अभ्यासक आहेत आणि कल्याण भाविक समाज संस्थेचे अध्यक्ष सईद सिद्दीकी हे पण आपल्या सोबत आहेत. ऐकूया आपण त्यांची प्रतिक्रिया काय आहे.
आज मी दुर्गाडी येथे आलोय. मला यायचं कारण एक की आपल्याला माहिती आहे, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आम्ही वारंवार मांडत आहेत. आज मला महापालिकेचे आयुक्त साहेब गोयल साहेब, तसेच कोरे साहेब, तसेच स्थानिक खासदार बाळामामा आणि विश्वनाथ भोईर यांना विचारायचं आहे की हे प्रजासत्ताक राष्ट्र आहे आणि आमचा भारत राष्ट्र लोकशाहीच्या याच्या मार्गावर चालतो. प्रजासत्ताक म्हणजे प्रजांनी सत्ता निवडून द्यायची आणि ते आमचे सेवक किंवा नोकर आहेत. जे निवडून आलेला आमदार असो, खासदार असो, पंतप्रधान असो किंवा लोकसेवक असो, IAS अधिकारी असो. आज आपण पाहू शकता कशा प्रकारे आम्ही दुर्गाडी येथे आलोय. आज शहाड येथील ब्रिजचं काम चालू आहे. माझं म्हणणं एवढंच होतं की जर आपल्या का आमदार खासदार आम्ही निवडून देतो जनतेच्या सुखसोयीसाठी किंवा त्यांच्या नियोजनासाठी, आज आमच्या सुविधा उपलब्ध आहेत आम्हाला सर्वसामान्य जनतेला. आज आम्हाला अख्ख्या कल्याण डोंबिवलीत एकदम भकास करून सोडलंय. आज आयुक्ताचं काही नियोजन नाही, आमदाराचं काय त्याच्या वचक नाही, खासदाराची वचक नाही. निवडणुका येऊन ठेपल्यात, निवडणुकाला हे लोक ठाण मांडून बसतील, चाहे ते उपमुख्यमंत्री असो, मुख्यमंत्री असो, कल्याण डोंबिवलीच्या निवडणुका महापौर यांचा बसावा याच्यासाठी ठाम मांडून असतील. पण एक सर्वसामान्य जनतेसाठी आज शहाडचा ब्रिज बंद केल्यानंतर आज लोकांना एवढा त्रास होतो या ब्रिजचा. हे ब्रिज खोदून ठेवलाय, एक साईडचा एकच साईडनी गाड्या चालल्यात आणि एका साईडला दोन्ही गाड्या इंटू पास होतात. मग हे ब्रिज का ना बनवला पहिला? आपल्या का खड्डे भरला जात नाही महापालिकेकडून, मग आपण कर का घेता? रस्ते बांधणे महापालिका अधिनियम 1949 नुसार 202 कलमानुसार रस्ते व 203 कलमानुसार आयुक्ताचं कर्तव्य रस्ते बांधणे व सुस्थितीत ठेवणे. खासदार जे आम्ही बसवलेले ते जनतेच्या हितासाठी नाही. मी वारंवार बोलतोय तर ह्या अधिकाऱ्यांनी जर जा विचारला हे सर्व उद्या एखादा माझा परिवार असो किंवा ह्या कल्याणकरांच्या ऐतिहासिक नगरीतला कोणता व्यक्ती परिवाराचा अँब्युलन्स मध्ये मृत्यू झाला नेता नेता या ट्रॉफिक मध्ये अडकून, तर याला दोषी गुन्हा आमदारावर करायचा, खासदारावर करायचा, मुख्यमंत्री करायचा का उपमुख्यमंत्री का आयुक्तावर? आज आम्ही बेहाल आहे. या कल्याणच्या जनतेने विचार करावा की आम्ही ज्यांना निवडून देतोय, ज्यांच्या हातात आम्ही आमचा सर्व आमच्या सुखसुविधा पुरवाव्यात, आम्हाला व्यवस्थित नियोजन द्यावा, ते आज कुठेही सक्षम नाहीये. आणि हे मान्य करावं लागेल की आम्ही कुठे ना कुठे गलत हातात लोकांना निवडणुकीत निवडून देतोय. येणाऱ्या निवडणुकीत जनतेने अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना किंवा भ्रष्ट महापालिकेला निवडून देऊ नये. आज अख्ख्या कल्याण डोंबिवलीत खड्ड्याचा प्रश्न तर तुम्हाला माहिती आहे, कंबरडं मोडलाय सर्वसामान्य जनतेचा आणि जनता बेहाल आहे. माझी एकच मागणी आहे, जर हा रस्ता दुरुस्ती लवकर झाला नाही आणि हा रस्त्याचा अगर आम्हाला त्रास झाला तर आम्ही याच्या विरुद्ध तीव्र आंदोलन करू. जय भीम, जय महाराष्ट्र. मी आपला कल्याण जनतेचे प्रश्न व्यवस्थित मांडणार आणि जनतेच्यासाठी आम्ही सदैव तत्पर असणार. हीच आमची कल्याणची कल्याण, आपला कल्याण. जय भीम, जय महाराष्ट्र.